तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता एक नवीन भरती सुटली आहे सेंट्रल बँक ऑफ इंडियाची. त्या भरतीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, एकदम संपूर्ण डिटेल्स माहिती. तर पहा मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया apprentice भरती. सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये अप्रेंटिस मित्रांनो 4500 जागा आहे मित्रांनो टोटल. त्या 4500 जागा आहेत, ते एकदम डिटेल्समध्ये माहिती आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण ज्यावेळेस भरती सुटली तर बघा, apprentice engagement of apprentice Central Bank of India logo आहे मित्रांनो. स्टार्टिंग GR आहे, त्याचा GRचा आपण स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे. आणि आता तुम्हाला जर संपूर्ण जाहिरात बघायची असेल किंवा माहिती करून घ्यायची असेल तर आपला टेलिग्राम चॅनल आहे मराठी नोकरी कॉर्नर, त्या टेलिग्राम चॅनल आपण जाहिरात टाकून दिलेली आहे, ते जाऊन तुम्ही जाहिरात पाहून घ्या. तर आता टोटल जागा आहे मित्रांनो 4500. तर पदाचं नाव आहे मित्रांनो अप्रेंटिस आणि ते जागा आहे मित्रांनो 4500. तर शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदवी, तुम्ही मित्रांनो ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे. तुम्ही BA असू द्या, BSc असू द्या किंवा BCom असू द्या किंवा तुम्ही अदर, फक्त तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं पाहिजे, तुम्ही फॉर्म भरू शकता. निवड प्रक्रिया कशी होणार आहे मित्रांनो ते थोडक्यात पाहू आपण. निवड प्रक्रिया ऑनलाईन पहिली होणार आहे तुमची ऑनलाईन परीक्षा, दुसरं होणार आहे मित्रांनो त्याचे स्थानिक भाषा चाचणी प्रमाणपत्र आणि तिसरी होणार आहे कागदपत्र तपासणी. तर आपण एक एक डिटेल्स पाहूया. आता ऑनलाईन परीक्षेमध्ये काय होणार आहे, विषय पहा, गणितीय क्षमतेची चाचणी, बुद्धिमत्ता, इंग्रजी संगणक ज्ञान आणि बँकिंग उत्पन्नाचे सामान्य ज्ञान. तर मित्रांनो हे विषय राहणार आहे, गणित राहणार आहे, रिजनिंग राहणार आहे तुम्हाला, परत कम्प्युटर नॉलेज असणार आहे, बँकिंग उत्पन्नाचे सामान्य ज्ञान असणार आहे, GK असणार आहे मित्रांनो. हे मित्रांनो तुमची जी ऑनलाईन CBT exam होणार आहे त्या एक्झामचा सिलेबस राहणार आहे. त्याचप्रमाणे मित्रांनो स्थानिक भाषा चाचणी किंवा प्रमाणपत्र, उमेदवारास स्थानिक भाषेत ज्ञान असणे आवश्यक आहे मित्रांनो. तिसरे मित्रांनो कागदपत्र तपासणी, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार, म्हणजे आपलं दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, बारावीचं ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, आधार कार्ड मित्रांनो, बाकी जे आपली मूळ डॉक्युमेंटेशन आहे ते डॉक्युमेंटेशन केलं जाणार तुमचं. निवड प्रक्रिया पाहिली. आता आपण वयाची अट पाहू मित्रांनो. 31 मे 2025 रोजी 20 ते 28 वर्ष, जर SC ST 5 वर्ष सूट भेटेल, OBCसाठी मित्रांनो 3 वर्षाची सूट दिली जाईल. मग जर कॅटेगरीमधून असाल तर 5 वर्ष सूट दिली जाईल आणि OBCमधून 3 वर्ष सूट दिली जाईल. आणि तसं मित्रांनो जर तुम्ही ओपनमधून असाल तर मित्रांनो 20 ते 28 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. तर मित्रांनो पगार किती राहणार ते पहा मित्रांनो. तर पहा वेतन व मानधन मित्रांनो, प्रकार रक्कम, मासिक स्टायपेंड 15,000 रुपये दिलं जाणार तुम्हाला मित्रांनो. त्यात पहा इतर भत्ते प्रवास भत्ता, मेडिकल अलाउन्स, अर्ज व शर्ती लागू. त्यात तुम्हाला मित्रांनो त्याला आपण ट्रॅव्हल क्लेममध्ये थोडक्यात प्रवास भत्ता आणि मेडिकलचा अलाउन्स दिला जाणार आहे. तर नोकरी ठिकाण पहा मित्रांनो, नोकरी ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये असणार आहे. आणि जनरल OBC EWSसाठी मित्रांनो 800 रुपये फी आहे प्लस GST आहे. आणि जर SC ST महिला 600 रुपये प्लस GST आहे. आणि PW जर कॅटेगरी विद्यार्थी असतील त्यांना 400 प्लस GST आहे मित्रांनो. तर भविष्यातील संधी काय आहेत तर त्या पाहू. हे प्रशिक्षण पद असून यामध्ये थेट कायम नोकरीची हमी नाही, मात्र प्रशिक्षण कालावधीत कामगिरीवरून भविष्यात बँकेत इतर पदासाठी संधी मिळू शकते. हे भविष्यातील संधी आहे मित्रांनो या अप्रेंटिस पदाची.
तर महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत त्या पहा मित्रांनो. महत्त्वाच्या तारखा आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे मित्रांनो 25 जून 2025. ही परीक्षा होणार आहे मित्रांनो जुलैचा पहिला आठवडा, जुलैच्या पहिल्या आठवड्यात मित्रांनो एक्झाम होणार आहे याची. तर मित्रांनो, ही आता एक एप्रिल 10ची भरती सुटली होती. भरती मित्रांनो म्हणजे त्या भरती सुटली म्हणजे काय विद्यार्थी पोहोचावं, तर भरती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तुम्हाला अजून पण काही शंका असेल कमेंट नक्की करा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.